रात्र असो की दुपार, स्वप्न एकच पडतं, चहा वाचून आमचं सगळंच समीकरण बिघडतं. कडक चहासोबत दिवसाची सुरुवात म्हणजे दिवसही कसा तरतरीत जातो. पचपचीत चहासोबत सगळ्या दिवसाचाच बट्ट्याबोळ होतो. वाफाळणारा चहा आणि निवांत पेपर वाचन म्हणजे सकाळ सकाळ मिळालेलं स्वर्गसुख. वेळही जणू तिथेच थांबतो, नसते कसलीच धाकधूक. आप्तस्वकीयांचं स्वागतही चहा विना अपूर्ण. चहा, नाश्ता आणि खुसखुशीत गप्पा म्हणजे पाहुणचार होतो सुफळ संपन्न. टपरीवरचा चहा आणि मित्र म्हणजे जणू स्वर्गात बनवलेल्या गाठी. गप्पा गोष्टी, मजा मस्तीच्या अविस्मरणीय त्या भेटी. चहाला वेळ नसते, पण वेळेला चहाच लागतो. अमृततुल्य हे पेय आम्ही कधीही मागतो. चहासोबत गप्पा ना मनाची तहान भागवतात आणि एकांतात घेतलेल्या चहाच्या प्रत्येक घोटात पुन्हा त्याच आठवणी जागवतात.